नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. तुकडाबंदी कायदा रद्द, महसूल मंत्री बावनकुळे यांची घोषणा. विदर्भात 258 मंडळात अतिवृष्टी, उर्वरित राज्यात पावसाचा जोर कमी. सोयाबीन बियाणे न उगवल्याच्या 250 तक्रारी, धाराशिव लातूर जिल्ह्याचा समावेश. आडोळतीच्या शेतकऱ्याची राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाकडून दखल. कृषीमंत्री कोकाटे यांची पावसाळी अधिवेशनाकडे पाठ. आळेफाटा बाजार समितीत डाळिंबाच्या एका कॅरेटला 6,500 रुपये दर. सांगली जिल्ह्यात 70% पेरणी उरकली. खानदेशात मुर्गभर केळी लागवड वाढण्याचे संकेत. खानदेशात उडीद मूग पेरणी होते कमी. बुलढाण्यात पेरण्या अंतिम टप्प्यात. पीक विम्याची भरपाई 15 दिवसात मिळणार. खरीपातील 400 कोटी थकीत. खरीप 2024 मधील 400 कोटी थकीत. पोखराच्या टप्पा 2 साठी जागतिक बँकेसोबत करारनाम्यास मान्यता. सांगली जिल्ह्यात लाखभर लिटरने वाढले दूध संकलन. खानदेशात मक्का पिकात लष्करी अळाईचा शिरकाव. 2 कोटी लिटर पाणी क्षमता, 50 फूट खोल. जालन्यातील शेतकऱ्यांनी बनवले चक्क 2 एकरात शेततळे. विक्रमी वेळेत जायकवाडीतील जलसाठा 65 टक्क्यांवर. समन्यायी तत्वानुसार पाणी वाटप विषय संपुष्टात. अकोटमध्ये कापूस खरेदी घोटाळ्याची SIT चौकशी होणार. 2000 कोटीहून अधिक भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. विदर्भात पावसाचा कहर, 43 तालुक्यात अतिवृष्टी, नागपुरात सर्वाधिक पाऊस. केंद्र सरकारने शेतकऱ्यांकडून थेट कांदा खरेदी करावी, पणन मंत्र्यांची केंद्राकडे मागणी. PM किसानच्या 20व्या हप्त्यासाठी शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता वाढत आहे. जूनपासून शेतकरी 20व्या हप्त्याची वाट पाहत आहे. याबाबत एक शक्यता समोर आली आहे, ती म्हणजे 9 जुलै रोजी पंतप्रधान मोदी परदेश दौऱ्यावरून परतले आहे. ते PM किसानचा 20वा हप्ता जाहीर करू शकतात अशी अपेक्षा आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.